Hello guys, good morning, जय शिवराय. आज आपण आहोत मालवणला. आपण जाणार आहे आता सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला. आता आपण थोड्या बोटीने जाणार आहेत. इथून आपल्याला 5 किलोमीटर आहे, तर 5 किलोमीटर त्याच्यानंतर आपण जाणार आतमध्ये.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आपण आता किल्ल्यात प्रवेश केलेला आहे. व्हिडिओ बघत राहा. आता आपण थोडा दर्शन घ्यायला जाऊ महाराजांचं. आज भरपूर म्हणजे आज भरपूर लोक आलेले आहेत आणि भरपूर आज गर्दी आहे. बघा किती गर्दी आहे ती. पुरी दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. बाकी भरपूर लोक आले, भरपूर देऊळ पॅक आहे लाईनमध्ये. आणि आता आता पालखी निघायची टाईम झालेली, पालखी आहे. पालखीचं तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. सगळ्यांनी असे आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहू देत आणि आपण आता पालखीबरोबर फिरणार आहोत. लास्ट व्हिडिओ बघा आणि मध्ये मध्ये मी सॉन्ग घातलं आहे, आणि ह्या करून घ्या, समजून घ्या आणि लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. अशीच सपोर्ट करा बस. धन्यवाद.